एक गणपती आणि 5 दिवसांसाठी, पण विमा आहे तब्बल 474 कोटी रुपयांचं. सोनं चांदी इतकं की डोळे विस्फारून जातील. आणि हा सगळा श्रीमंतपणा पाहायला लोकांचीही रांग लागते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पांचं आगमन झालं आणि 5 दिवसांचे Ganpati Bappa गेले सुद्धा. मुंबईपासून पुण्यापर्यंत, गावापासून शहरांपर्यंत प्रत्येक गल्लीबोळात बाप्पासाठी छानशी सजावट केली गेली होती.
छान होता ना?
पण अजून अनंत चतुर्दशी बाकी असल्यामुळे ती सजावट, काही आरास आणि भक्तिमय वातावरण अजून काही ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. पण या सगळ्यांमध्ये लालबागच्या राजासोबतच अधिक चर्चेत असलेला मुंबईचा गणपती तो म्हणजे किंग सर्कलमधील GSB सेवा मंडळाचा गणपती. यांना मुंबईचा तिरुपती म्हणून ओळखलं जातं. यंदा यांनी घेतलाय विक्रमी असा 474 कोटी रुपयांचा विमा. म्हणजे बघा, केवळ मूर्तीच नाही तर दागिने, स्वयंसेवक, मंडपातील वस्तू, लाखो भाविक यांचं संरक्षण करण्यासाठीचा हा संपूर्ण विमा उतरवला जातो. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीने ही पॉलिसी दिली आहे. या बाप्पाला तब्बल 66 किलो सोनं आणि 336 किलो चांदी अर्पण केली जाते. याचं एकट्याचं विमा मूल्य आहे तब्बल 67 कोटी. गेल्या वर्षी हेच मूल्य होतं 43 कोटींचं, पण यंदा सोन्याच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. या विम्याचा सर्वात मोठा वाटा म्हणजे 375 कोटी रुपयांचा. तो आहे स्वयंसेवक, पुजारी, सेवक आणि सुरक्षा रक्षकांसाठी. या मंडळात हजारो लोक उत्सव व्यवस्थापनात सहभागी होतात. त्यांची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची. आपत्ती काही सांगून येत नाही, म्हणूनच अग्नी, भूकंप, वादळ अशा नैसर्गिक संकटांसाठी 2 कोटींचा विमा आहे, तर बाप्पाच्या दर्शनाला येणाऱ्या लाखो भाविकांसाठी 30 कोटींचा विमा आहे. सुरक्षा फक्त लोकांनाच नाही तर मंडळातले फर्निचर, CCTV, scanner आणि संगणक यांचाही विमा घेतलाय सुमारे 43 लाखांचा. पूर्ण मंडळावर डिजिटल नजर ठेवण्यासाठी उच्च दर्जाचे तंत्रज्ञान वापरले जाते. GSB सेवा मंडळाचा गणपती हा फक्त 5 दिवसांसाठी असतो, पण त्या 5 दिवसात लाखो लोक दर्शन घेतात, तेवढ्या श्रद्धेने आणि भक्तीने आणि तितक्याच व्यवस्थेने. हाच आहे देशातील सर्वात श्रीमंत गणपती आणि त्याचं हे सगळं व्यवस्थापन खरंच आदरास पात्र आहे. आणि आता आपल्याला माहीत असलेला लालबागचा राजा, पण लालबागचा राजा इतका प्रसिद्ध का झाला आहे त्याचीही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की पहा. धन्यवाद.